नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. पाचोरा तालुक्यातील मौजे माहेजी येथील गिरणा नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे सदरचा सुरू असलेला ठेका रद्द करण्यात यावा, याकरिता माहेजी येथील सरपंच व ग्रामस्थांनी पाचोरा तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सदरच्या उपोषणाला काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिनदादा सोमवंशी यांनी पाठिंबा दिला आहे.
सदर सरपंच साहेब कैलास बाप्पू आणि ग्रामपंचायत मंडळी सगळे आज तहसील कार्यालयासमोर आज उपोषणासाठी आम्ही आज निर्णय घेतलेला आहे. याचं कारण असे की गेल्या दोन हजार चोवीस साली आमच्या गावातील गाळ मिश्रित वाळू या नावाने ठेका गेलेला होता. त्या ठेक्यासाठी आम्ही गा गावाने आंदोलन करून, हिंसक आंदोलन करून त्या ठेक्यास आम्ही पळून लावले. परंतु असं एका वर्षानंतर त्या ठेक्याची मुदत संपण्याच्या तीन दिवसाआधी असं काय घडतं की अचानक त्या ठिकाणी हनुमंतखेड असे मेरुंड तालुक्यातील त्या बाजूला शासकीय ठेका आहे अशा पद्धतीचं स्वरूप केलं जातं आणि आम्हाला भ्रमित केलं गेलं की हा ठेका मायेचा नसून हनुमंतखेडा सिमचा आहे. त्याकडे आम्ही दुर्लक्ष केलं की हनुमंतखेडा सिमचा आहे, तर आम्ही त्याकडे लक्ष दिलं नाही. परंतु लक्षात आलं की हे ज्या पोकलँड, जेसीबी आणि पानबुड्या ह्या आमच्या ठिकाणी टाकलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही प्रशासनाकडे धाव घेतली, जिल्हाधिकाऱ्याकडे धाव घेतल्यानंतर तिकडे लक्षात आलं की हा ठेका तोच आहे आणि हा ठेका आम्ही पु- पुनर्जीवित केला आहे बुवा असं. तर ते तो ठेका पाचोरा तालुक्याचा आहे आणि एरंडोल तालुक्यात त्याचा उचल होते. तर दि- पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की जणू काही पाचोरा तालुक्यातच हनुमंत खेडा केमे अशा पद्धतीचे कागद रंगवले गेलेले आहेत, असं आमच्या लक्षात आलं. तर- आणि रेती अक्षरशः गाळ मिश्रित न उचलता गाळ मिश्रित वाळू ठेका हा आमच्या गावापासून तीन किलोमीटर अंतरावर पाहिजे होता, कारण की ते गाव धरण तिथे आहे. तिथे ओरिजिनल गाळ आहे, आमच्या इथे पूर्ण रेती आहे. आणि सदरहून आमच्या अं, इथली रेती त्यांनी उचलणी सुरुवात केली. आम्ही वेळोवेळी सुरुवातीला तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी यांना पत्रक दिले. पत्रक दिल्यानंतर परत आठ दिवसानंतर ते सांगितलं की आम्ही याच्यावर कारवाई करू. दुसऱ्यांदा पत्रक द्यायला गेल्यानंतर त्यांचं तहसीलदारांचं वक्तव्य असं होतं की सदरहून हा गाळ मिश्रित वाळू ठेका आहे आणि गाळ आम्ही गाळ सहित मी जाऊन आलो आणि त्या स्पॉटवर बघून आलो. परंतु हसू असं येतं की गा- बोटीच्या सहाय्याने गा- वाळू उपसा होतोय, गाळ पाण्यात पाण्यात नदीत पडतोय आणि साहेबांचा असं वक्तव्य. त्यानंतर आम्ही निर्णय घेतला, सगळ्यांकडे अ, तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, प्रशासन असतील, आमदार साहेब असतील, सर्वांना आम्ही निवेदन दिले आणि गावाने एकमताने निर्णय घेतला की आम्हाला उपोषणात बसावंच लागणार आहे, कारण की अति अति प्रमाणात उचल होते. तीनशे चारशे डंपर एका वेळेस वाळू घेण्यासाठी गाळ मिश्रित वाळूच्या नावाखाली अनधिकृतपणे सर्रासपणे वाळू उचल चालू आहे. यासाठी प्रशासनच यासाठी शंभर टक्के जबाबदार आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आज आम्ही आज आंदोलनाचा किंवा उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
पाचोरा तहसील कचेरीच्या हद्दीमध्ये असलेल्या माहिजी मौजे माहेजी या गावाचा वाळूचा ठेका गेला नसताना देखील कुठल्या तरी हनुमान खेडे नावाने हे वेगळ्या बनावट कागदपत्रांच्या आधारे आता इथे माहिती आल्यानंतर माहीत पडलं की एक बनावट कागदपत्र तयार करण्यात आले की काय, त्याच्याने बोट टाकून बोट टाकता येत नाही, कायद्याने हा गुन्हा आहे, कुठल्याही बोटीला परवानगी नाही. गाळ मिश्रित वाळूसाठी हे सगळे फंडे वापरले जातात. हे फंडे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी वापरले असेल, ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये हात ओढले गेले त्यांना पहिले निलंबित करा. कारण की जी रेती जर संपली, वाळू संपली म्हणजे पाण्याचा निचरा संपला आणि म्हणजे शेतकरी संपला. जर शेतकऱ्यांना संपवण्याचा हा कुटील डाव असेल महसूल प्रशासनाचा, तर माझं आव्हान आहे महसूल प्रशासनाला की हा कुटील डाव आम्ही हाणून पाडू. आज मा-, माहेजी या गावाचे ग्रामस्थ शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपोषणाला बसलेले आहेत. याची दखल जर प्रशासनाने घेतली नाही तर आमचा या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा पाठिंबा तर आहेच, पण उद्यापासून आम्ही देखील वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन होतील, याला सगळ्याला सर्वस्व जबाबदार प्रशासन, शासन राहील, प्रशासन राहील एवढं मात्र निश्चित. आणि हा तात्काळ हा ठेका बंद व्हायला पाहिजे. वाळू कोणत्याही हद्दीतून असो, तिकडची काही करा, बोट टाकून वाळू काढणे, वाळूचा उपसा मोठा भरमसाठ करणे, त्या ठिकाणी कुठलंही कुठलंही नियंत्रण नसणे हा कायद्याने भंग आहे. अनेक लोकांना महसूल मधल्या सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंत कुठल्याही वाळूच्या ठेक्याबद्दलच्या अनेक लोकांना नियम माहित नाहीये. तर याचे नियम खूप बारीक बारीक नियम असतात. किती ब्रास वाळू उचलली जाते याचा हिशोब देखील दिला जात नाही. याचं कारण असं आहे की काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचे याच्यामध्ये हात ओले झालेले असतात. म्हणून माझी सगळ्यांना आव्हान आहे आपल्या सगळ्यांच्या वतीने की आपण आपल्या ज्या ज्या गावांमध्ये अशा प्रकार चालू असेल तर आपण देखील त्या ठिकाणी भाग घ्यावा, कारण वाळू संपले म्हणजे तुमचं जीवन देखील संपणार आहे. म्हणून या ठिकाणचा ठेका पटकन तात्काळ रद्द करावा यासाठी आमचा पाठिंबा आहे.